नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर आहे पितृपक्ष, अर्थात पितृपंधरवडा. पितरांना समर्पित असलेले हे पंधरा दिवस. या पंधरा दिवसांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्तगुरूंची उपासना केली तर लाभ होतो आणि पुत्र पितृदोषातून सुद्धा सुटका होते. पण नक्की काय करायचंय, चला जाणून घेऊया. पितृदोषामुळे अनेक प्रकारचे त्रास होतात असं पाहायला मिळतं. नोकरीत अडचणी, शिक्षणात अडचणी, विवाह होत नाही, कुटुंबात सगळ्यांनाच काही ना काही अडचणींना तोंड द्यावं लागतं असं म्हटलं जातं. यावर उपाय म्हणून दत्तगुरूंची उपासना आणि नामस्मरण करावं असं सांगितलं जातं. यासाठी एक मंत्र आहे ज्याचा शक शक्य तितका जप करावा. तो मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त या मंत्रासोबतच कुलदेवतेचीही देवतेचंही नामस्मरण करावं. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त मंदिरात बसून एक ते दोन माळ जप करावा असं म्हटलं जातं. तसंच स्वामींच्या मठात जाऊनही स्वामींचा तारक मंत्र तसंच अन्न मंत्राचा जप तुम्ही करू शकता. दत्तगुरूंच्या नामस्मरणाने निर्माण होणारी शक्ती ही सर्व बाजूंनी संरक्षण कवच तयार करते. स्वामींचा उपदेश तर सगळ्यांना माहितीच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्याच्यासाठी नियमित साधना मात्र करायला हवी. ती साधना करताना मनात किंतु परंतु शंका ठेवू नये. श्रद्धा भक्तिपूर्वक अंतःकरणाने साधना करावी. दत्तगुरूंच्या नामस्मरणाने पितरांना गती मिळते. पुढे त्यांच्या कर्मानुसार ते पुढच्या जगात जातात. त्यामुळे साहजिकच त्यांच्याहून होणार त्यांच्याकडून होणाऱ्या दुःखांची तीव्रता कमी होते. परंतु आपल्याला जितकं शक्य आहे तितका जप अवश्य करावा. अखंड नामस्मरणाचा संकल्प करून जप केल्यास अतिउत्तम. पितृपक्षामध्ये पितरांचं श्राद्ध केलं जातं. पितरांचं श्राद्ध पितृपक्षात केलं असता ते वर्षभर तृप्त राहतात असं म्हणतात. श्राद्धविधी स्वतः करायचा असतो. गुरुजी मिळाले नाही तर श्राद्ध संकल्प विधीच्या पोथ्या पुस्तकं मिळतात, ते आणून प्रत्येकाने श्राद्ध संकल्प विधी पाठ करावा. मुलगी, पत्नी, आई, सून यांनाही श्राद्ध करण्याचा अधिकार आहे असं म्हटलं जातं. या पितृपक्षाच्या काळात दत्तांच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळाल्यास त्यांच्या त्रासापासून संरक्षण मिळण्यास सहाय्य मिळते.
पितृपक्षात प्रतिदिन दत्तांचा जास्तीत जास्त नामजप करावा. तसंच स्वामी मंत्राचा नामजप करणंसुद्धा अतिशय शुभ ठरतं. माता पिता निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या आईवडिलांनी, आपल्या पूर्वजांनी जे काही केलं त्याची परतफेड करणं अशक्य असतं. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध होय. पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्धविधीद्वारे त्यांना सहाय्य होतं. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त इच्छांमुळे सद्गती प्राप्त झाली असेल त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधींद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणं यासाठी श्राद्धाचं महत्त्व आहे. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले आहेत. देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण आणि समाज ऋण. हे चारही ऋण फेडणं माणसाचं कर्तव्य मानलं गेलंय. पितृ ऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. पितरांची कृपा लाभावी यासाठी पितृपक्षात विविध गोष्टी केल्या जातात. या काळात पितरांचं श्राद्ध करून तर्पण केले जातात. पितरांविषयी आदर बाळगणं, त्यांच्या नावे दानधर्म करणं, त्यांना संतोष होईल अशी कृत्य करणं हे वंशजांचं कर्तव्य आहे असं शास्त्र सांगतं. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड हेळसांड करू नये असं उपनिषदात सांगितलंय. देवतांप्रमाणेच पितरांमध्येही आशीर्वाद देण्याची शक्ती असते आणि म्हणूनच पितरांना संतुष्ट ठेवण्यासाठी पितृपक्षात श्राद्धविधी पक्ष तर करावेच, पण त्याचबरोबर त्यांच्या सद्गतीसाठी स्वामींकडे प्रार्थना करत स्वामींच्या मंत्राचा किंवा दत्तगुरूंच्या मंत्राचा जपही अवश्य करावा. स्वामींच्या मंत्राविषयी सांगायचं झालं तर स्वामी समर्थ महाराजांच्या उपासने उपासनेत मंत्रजप, नामस्मरण याला विशेष महत्त्व आहे. स्वामींच्या भक्तांनी या मंत्राचा जप नियमित केल्यास, मनापासून केल्यास त्यांना मनशांतीची प्राप्ती होते. स्वामींची कृपा होऊन आयुष्यातील सर्व अडचणी, समस्या दूर होतात. स्वामी मंत्राचा जप करण्यासाठी कुठली माळ वापरावी तर स्फटिकाची, रक्तचंदनाची किंवा रुद्राक्षाची, तुळस किंवा चंदन यापैकी कुठलीही माळ स्वामींचे मंत्र जप करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. फक्त साधनेमध्ये पूर्ण श्रद्धा, भक्ती हवी, निश्चितच त्याचा परिणाम दिसतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.